स्वर्गवासी माजी आमदार विनायकराव मेटे यांच्या जयंतीनिमित्त शिवसंग्राम पक्षाच्या वतीने सामूहिक अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसंग्राम अध्यक्षा डॉक्टर ज्योती मेटे यांच्यासह शिवसंग्रामचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आज रविवार दिनांक तीस जून रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित होते. स्वर्गवासी विनायकराव मेटे साहेब यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्ताने आज रविवार दिनांक तीस जून रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सामूहिक अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोकनेते विनायकराव मेटे स्मृतीस्थळ, कॅनाल रोड, रिलायन्स पेट्रोल पंपापाठीमागे, बीड या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसंग्रामच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती मेटे यांच्यासह शिवसंग्राम संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी समाधीस्थळी पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन केलं.